नमस्कार मंडळी, स्वागत आहे माणदेश प्राईम मध्ये. मंडळी, सध्या चिंचणीची यात्रा जवळ आली आहे. कर्नाटक राज्यामध्ये असलेले चिंचणी देवस्थान मायाक्काचं मंदिर आहे इकडं आणि यासाठी संपूर्ण राज्यातून, महाराष्ट्रासह अनेक राज्यातून भाविक भक्त चिंचणी यात्रेसाठी जात असतात. खरं तर अ, ह्या या यात्रेसाठी जात असताना प्रवासाची विविध साधने आहेत. म्हणजे पहिल्या परंपरेनुसार बैलगाडीतून जे लोक भाविक जात होते ते आता प्रथा हळूहळू संपत चालले, परंतु आज सुद्धा काही ती प्रथा जपणारे लोक आहेत. अ, प्रामुख्याने मायाक्का चिंचणीला जाण्यासाठी धनगर समाजातील जे लोक आहेत ते जास्त लोक येत असतात आणि आपण त्या संदर्भात अ, आज अ, चर्चा करणार आहे की या काळातही अ, प्रवासाची अनेक साधनं असतानाही बैलगाडाच्या माध्यमातून अ, दे भाविक हे अ, देवाला जात असतात. तुम्ही माझ्या पाठीमागे बघू शकता, अ, ज्यावेळी चिंचणीला जायचं त्याच्या अगोदर एक महिना या देवाला जाण्याची तयारी असते. ती तयारी कशी असते आणि ही परंपरा अजून का टिकून आहे? या भाविकांना देवाला जाण्याचा, बैलगाडीतून देवाला जाण्याचा छंद आहे, तो छंद अजूनही त्यांनी जोपासलेला आहे. आपण अ, चर्चा करूया त्यांच्याशी. नमस्कार.
नमस्कार.
अ, आता चिंचणीच्या यात्रेसाठी तुम्ही हे सगळं नटवलंय, बैल तयार केलेत, बैल धुतलेत, कशी कशी तयारी चालते?
होय. होय. हे आमचे आजोबा नेत होते पहिली गाडी, परत आमचे वडील तुकाराम आनंद आलदर ती गाडी नेत होते. त्यानंतर आता मी आणि ती भाऊ आहे आमचा, आम्ही गाडी दरवर्षी चिंचणी आणि महादेवाला नेतो. गेल्या वर्षी ही बैल घेतला, तो वयस्कर झाला म्हणून त्याला यावेळी इथे ठेवला. ही आता एक लाख रुपयाचा बैल घेतलेला आहे. आणि तयारी म्हणजे कसं आहे, एक महिना अगोदर नांगरट वगैरे करायची, त्यांना सात जे खाद्य लागते ते खाद्य दोन टाइम लावायचं त्यांच्यावर. म्हणजे आपण जसं मुलांना मेहनत घेतो, लक्ष देतो, तसं एक महिना त्यांच्यावर लक्ष द्यायला लागत्या. हीच मेहनत घेतोय. नांगर हाणायचा, मशा शेती मशागत करायची, भरडं चारायचं दोन टाइम, वैरण टारायची वेळच्या वेळेला, धुयाचं, परत गाडी झोपून त्यांचा जरा पळायचा सराव करून घेणं, हीच करत असतो एक महिनाभर.
आता ही सगळी तुमची अ, तयारी केली तुम्ही बैलाची, किती वर्षापासूनची परंपरा आहे?
ही परंपरा आमच्या आजोबापासून, म्हणजे मला माहिती असल्यापासून आजोबापासून तर आहेच आणि अजूनपर्यंत चालू ठेवले आम्ही. वर्ष वर्षातून एकदा चिंचीला बैलगाडी घेऊन जातो. घरातील काही भाऊ, भावाची मुलं ही बैलगाडी घेऊन जाते, मी मागून मोटरसायकलवरून जात असतो. पण ही कर परंपरा आपल्याला जमते तोपर्यंत नाद आहे, ही करतच राहायची.
हम्म. बरं, आता अ, हे झालं, बैलगाडा सजवलं तुम्ही, बैल धुतली, आता अ, तयारी केली, ते, आता एवढा मोठा प्रवास आहे म्हटल्यानंतर त्यांची तुम्ही प्रॅक्टिस घेतली, परंतु तुमच्यासोबत तुमचं कुटुंब असतं, महिला असतात, त्यांची तयारी कशा पद्धतीने असते?
होय.
म्हणजे ते वेगवेगळे गीतं म्हणत असतात.
गीतं म्हणत असते त्यांच्यात काय ते ला- आमच्या म्हणजे धनगर समाजात जी मायाका देवी गीतं वगैरे ती गाडीत बसून म्हणते ती.
परत अ, एक काही अनाधिष्ठ आहे ती बॅटऱ्या लावून गाडी टेप रेकॉर्ड लावते ती. म्हणजे अशी ज्यांना ज्या पद्धतीने जमतंय त्या पद्धतीने ती करमणुकीचं साधन संगती घेते ती.
हम्म. आणि ओव्या वगैरे म्हणतात त्या तुम्हाला जमतात का ते?
ओव्या म्हणतात ज्यांना जमते. नाही नाही, मला नाही जमत, पण ज्यांना भावाला वगैरे जमते ती म्हणते वाटणी.
हम्म. हम्म. हम्म.
साधारणतः चिंचणी इथून एक शंभर किलोमीटर आहे.
हम्म.
आम्ही एक तीस पस्तीस किलोमीटर गेलं का एक टप्पा करतो, तिथं थोडा वेळ आराम देतो. म्हणजे दोन तीन तास काय ऊन खाली, म्हणजे उन्हा जरा तीव्रता कमी होऊस तर आराम देतो. परत उन्हाची तीव्रता कमी झाली का पुढे एक तीस पस्तीस किलोमीटर रनिंग परत चालू ठेवतो. असं करत आम्ही दोन दिवस प्रवास करून चिंचणीत जातो.
आता तुम्ही जे बैल हे निवडलेत तुम्ही प्रवासासाठी, तर ह्यांचं वय किती आहे आणि काय हे निवडले?
हम्म. या बैल या बैलांचं वय म्हणजे दाती सांगायचं झालं तरी दोन्ही बैल साई दाती आहेत. या बा म्हणजे साधारणतः एक पाच सहा पाच सात वर्षाची बैल आहे ती.
हम्म.
आणि का निवडली म्हणजे ह्यो बैल मी गेल्या वर्षी घेतला होता, ह्याच्याकडे सगळंच आहे काम. जसं आपण म्हणतो एखाद्या माणसाकडे काम आहे तसं दोन्हीकडे काम आहे, म्हणून दोन्ही बैल मी आताही देवाला जायला घेतलाय. तो वयस्कर झाला, मा पाठीमागे जो बैल आहे ते, म्हणून ह्याला जोडला. ही यावेळी सत्त्याण्णव हजार रुपयाला घेतला आहे. त्यांचीच मेहनत म्हणून शेती करतो, नाहीतर ट्रॅक्टर आहे, ट्रॅक्टरने शेती करतो. ही फक्त हौस आणि बैलाही मेहनत म्हणून शेती.
हम्म. बर, म्हणजे तुम्ही फक्त बैल अं, देवाला जाण्यासाठी.
आणि हौसेसाठी हौसेसाठी चिंचणी आणि शनी शिखर शिंगणापूर ही दोन जत्रा आम्ही वर्षातनं करत असतो. एक हाऊस आमच्या सर्व कुटुंबाला हाऊस असल्यामुळं आम्ही ही बैलं पाळतो आणि बैलांची मेहनत म्हणून शेती करतो.
हम्म.
शेतीला आम्ही सेपरेट ट्रॅक्टर वगैरे असतो त्याने करून घेतो. ज्यांना एव- जेवढी यांना मेहनत पाहिजे तेवढी शेती बैलाकडून करून घेतो.
हम्म. बर. आता तुम्ही जी बैलगाडी सजवली त्याबद्दल बोलूया, या इकडं. आता तुम्ही अं, या बैलगाडीमधून चिंचणीला जाणार आहे, झेंडा वगैरे लावलाय, सजवलंय, अं, कसं कसं आहे म्हणजे त्यामध्ये तुम्ही पेंड्या घेतल्या आहेत, हा, हे झालर लावली, झेंडा लावलाय, अं, काय सांगाल याबद्दल?
होय, बरोबर आहे. दोन बैलांसाठी वैरण घेतलेले. होय. काय नाही, बैलगाडी म्हणजे आ- इथं वर्षभर आमच्याकडे बैलगाडी असते. दोन जत्रा करतोय, त्यामुळे आम्ही सर्व साहित्य तिचं व्यवस्थित असते. आताही बैलांसाठी एक साठ पिंडी वैरण घेतले, तिथे गेल्यानंतर मका वगैरे घेतोय. त्यांचा जी खुराक असतोय ती गाडीत असतोय आणि रंगीत कपडा घेऊन गाडी आकर्षित दिसण्यासाठी झालर वगैरे झेंडा ही आपलं टेलरकन शिवून त्या मापाचं त्यावर बांधत असतोय.
हम्म. हम्म. हम्म.
मग नाद आहे, नादा ती म्हणते ना, नाद आहे पुढे सगळं फिकं असते, तसं नाद आहे म्हणून बैल आणि कायमच माझ्याकडे बैल चांगले असतात आणि चांगल्या प्रकारे दोन जत्रा करत असतो.
नादा.
आणि नंतर मग पुढल्या यात्रेच्या वेळी पुढल्या, पण वर्षभर कायम दोन बैल माझ्या दारात असते.
हम्म.
शेतीसाठी नाही पण नाद म्हणून असते कायम.
हम्म.
म्हणजे यामधून एक अ, संदेश जातोय लोकांमध्ये की अ, बैल असो, गाय असो, संवर्धन झालं पाहिजे.
हो.
म्हणजे आता इतकं वेगानं जग बदलतंय, तर त्या अ, द- युगामध्ये सुद्धा तुम्ही बैलाचा ही परंपरा सोडली आणि त्या परंपरेसाठी खास तुम्ही बैल सांभाळताय.
बरोबर बरोबर.
हम्म. काय सांगाल याबद्दल? लोकांनी अ, खरं म- चार चाकी वाहनं आले म्हणून हम्म.
काय असतंय, चार चाकी किंवा आधुनिक जी साधन आले ह्यात जी जलद काम होते, पण जी जुने जसं आपण म्हणतो जी शिव होतं तसं जुनं जी टेक्निक आहे ती यात नाही.
हम्म.
आज कामं हे आधुनिक साहित्याने जलद होते, पण जी बैलगाडीत जाणं किंवा यात्रा करणे हे जे एक वेगळंच आनंद असतो, ती चार चाकीत किंवा आठ चाकीत मिळत नाही.
वेगळा आनंद आहे. हा आनंद कसा आहे सांगा बैलगाडीत जाण्याचा?
बैलगाडीचा आनंद आपण लाख रुपये, पन्नास हजार रुपये च्या किंवा चार लाखा गाडी घेऊन जी मिळत नाही ती ह्या बैलगाडीत जाऊन मिळते.
हम्म, हम्म. म्हणजे आता तुमच्याकडे असतील फोर व्हीलर, मोठ्या मोठ्या गाड्या असतील.
आज चुलते जे आहेत, पण आम्ही शक्यतो बैलगाडीतच प्रवास करतो आणि बैलगाडीसंग मोटरसायकल असा प्रवास असतो.
हम्म.
आम्ही चारचाकीपेक्षा बैलगाडीत आम्हाला आनंद जास्त मिळतो.
हम्म, हम्म.
आणि त्यामुळं आमच्या भागातून जवळजवळ कोळ्या गावातून साठ, आमच्या भागातून जवळजवळ एक कोळा, किडमिसरी, ही आटपाडी ह्या भागातून एक हजार एक गाड्या देवाला जातात.
हम्म. तुम्ही पहिल्या अ, काळाविषयी काय सांगाल? म्हणजे पहिल्यांदा वाहनं नव्हती त्यावेळेस सगळीच लोक बैलगाडीनं जायचे, मग अ, त्याबद्दल काय सांगाल?
पूर्वी साधन नव्हतं त्यामुळे बैलगाडीने जात होते. आता साधनं झाल्यामुळं लोकांनी की याला आठ दिवस लागते यात्रा करून रिटर्न यायला, त्यामुळे वेळ वाया जातोय.
हम्म.
त्यामुळे लोकांनी चारचाक्या निवडल्या, मोटर वाहनाचा मार्ग निवडला. पण अजून काही आमच्यासारखी लोक आहेत ते अजूनही बैलगाडी जातात आणि बैलगाडी ही म्हणजे ज्याला नाद आहे त्याला बरं आहे, आनंद मिळतो ह्यात.
हम्म. हम्म.
एक वर्षभर किंवा आयुष्यभर धावपळी जीवनातनं वर्षातून एक आठ दहा दिवस अलिप्त काय तर धावपळी जीवनातनं ही एक विरंगुळा मिळतो.
हम्म. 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 तर मंडळी बघितलं आपण चिंचणी यात्रेसाठी, मायाक्का यात्रेसाठी अ, जाण्यासाठी या अ, शेतकऱ्यांनी अ, बैलगाडी सजवली आहे, अ, बैल घेतलेत आणि त्या बैलांना एक महिना अगोदर अ, व्यायाम दिलाय, कारण एवढा मोठा प्रवास करायचा आहे. आणि ही जी प्रथा आहे ही अ, पूर्वीपासून चालत आलेली आहे. आज किती जरी जग बदललं तरी अ, अशी काही बैलावरती प्रेम करणारे अ, जे भाविक आहेत, जे शेतकरी आहेत, जे लोक आहेत, ते अजूनही अ, ती परंपरा जोपासतायत. आणि महत्त्वाचं म्हणजे हे जे अ, मायाक्का चिंचणीसाठी जात असतात त्यावेळेस ते अ, त्यांच्या त्यांनी सांगितल्याप्रमाणे त्यांना खूप आनंद मिळतो. आज किती जरी जग बदललं, मोठ्या मोठ्या फोर व्हीलर गाड्या आल्या, तर त्यांच्या त्या गाडी गाडीमधून यात्रेसाठी न जाता त्यांनी बैलगाडीसाठीच जाण्याचा पर्याय निवडला. अ, हीच खरं तर हे टिकलं पाहिजे, गोसंवर्धन अ, टिकलं पाहिजे, यासाठी अनेक संस्था काम करत आहेत, अनेक जण बैलगाड्या शर्यतीसाठी प्रयत्न करत आहेत. परंतु असे जे भाविक आहेत अ, धनगर समाजामधील जे बैलांवरती प्रेम करतात, जनावरांवरती प्रेम करतात आणि खास अ, यात्रेसाठी जाण्यासाठी अ, त्यांनी अ, मोठ्या मोठ्या किमतीची बैल देखील घेतलेली आहेत. अशाच प्रकारच्या घडामोडी आपण दाखवण्याचा प्रयत्न करत असतो. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.